मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर्य असो. मित्रांनो, आपण आज जी मी Kavita लिहिली आहे ती Kavita वेगळी आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे रंग असतात. एक सुखाचा असतो, एक दुःखाचा असतो, आनंदाचा असतो. कधी दुःखाचा खूप सारा डोंगर आपल्यावर रंग पण येत असतो आणि प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळे रंग भरत असतो. असं बघायला गेलं तर आठ कलरचे, आठ टाईपचे, आठ प्रकारचे रंग असतात आणि माणसामध्ये दोन रंग असतात, म्हणजे एक असतो काळा आणि एक असतो गोरा. आणि बघायला गेलं तर दोन रंग असतात, एक असतो स्त्री आणि एक असतो पुरुष, असे दोन रंग असतात. पण मला असं वाटतं की ह्या जगात आपण जगत असताना आपल्या अवतीभोवती प्रत्येक माणसाचे एक वेगवेगळे, प्रत्येकामध्ये रंग असतात आणि ते रंग आपल्याला वेळ आल्यावर, परिस्थिती आल्यावर आपल्यावर ते रंग त्यांचे आपल्याला कसे दिसत असतात त्याच्यावरच ही Kavita लिहिली आहे. कवितेचं नाव आहे त्याचा रंग विचित्र. कवितेला मी सुरुवात करतो. प्रत्येकाने मला त्याचे रंग दाखवून दिले, त्या रंगामध्ये ते भंग होऊन गेले. रंगाला आहे राग, रंगाला आहे भेद, या भेदमध्ये होतात मनाला छेद, छेद झाल्यावर नंतर होतो पश्चातापांचा खेद आणि उतरून जातो त्या माणसाचा मेळ. नाही पावशी वाटत त्याला परत दिसल्यावर पाहुणा समजून बोलायला लागतं. फॉर्मलिटीचं फॉरमॅट त्याच्यासाठी आखावं लागतं. मनाला खच पडलेल्या काचेला आपुलकीचं ऊब द्यावं लागतं. सरड्याला भिन्न भिन्न रंग असतात, सरडा असाच बदनाम, माणसाला तीन पट रंग जास्त असतात. माणसाला जुना जखमा सोलून काढूशी वाटतात. प्रत्येक आपल्या वेळेला त्याचा रंग दाखवत असतो, प्रत्येक आपल्या वेळेला त्याचा रंग दाखवत असतो. बरं झालं त्याच्या वेळेला त्याचा रंग मला कळायला लागतो. माझ्या काळजाचा भाग त्याला मी दिला, माझ्या काळजाचा भाग मी त्याला दिला, त्या भागाचे तो भागाकार करून, त्या भागाचे तो भागाकार करून माझ्या संगती गुणाकार करत असतो आणि तो त्याच्या आयुष्यात मला हातच्याला ठेवत असतो. गोरा काळा, गोरा काळा, गोरा काळा रंग एक निराळा असतो. माझ्या परिस्थितीमध्ये त्याच्या मनाचा माझ्याविषयी मळ मला दिसायला लागतो. त्या माझ्या परिस्थितीमध्ये त्याच्या मनाचा माझ्याविषयी मळ मला दिसायला लागतो. तिथेच मी खचत असतो आणि जिवंतपणे मी मेलेला असतो, जिवंतपणे मी मेलेला असतो. तर मित्रांनो, ही कशी Kavita वाटली तुम्हाला नक्की सांगा. बघा, प्रत्येकाचे एक रंग असतात, प्रत्येकाचे आपल्या आयुष्यात रंग भरत असतात, पण काय काय माणसं आपल्या संगती गेम करत असतात आणि त्या गेम करतामध्ये त्याचा रंग आपल्याला दिसत असतो.
है ना? यहाँ पे सबके चेहरे अलग अलग है और उस चेहरे पे नकाब अलग अलग है, पण किस नकाब पे कौन सा रंग चढ़ा है वो हम नहीं बता सकते, है ना? तर मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे खूप सारे माणसं असतात जे पॉझिटिव्ह पण असतात आणि जे निगेटिव्ह पण असतात. दोन रंग पॉझिटिव्ह असतात आणि दोन रंग निगेटिव्ह असतात. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात त्याचे रंग भरत असतात. कधी कधी चांगले पण भरतात आणि कधी कधी वाईट पण भरतात. पण जे लोक, जे व्यक्ती, जे माणसं आपल्या आयुष्यात चांगले रंग भरत असतात ना मित्रांनो, तर त्यांना आपल्याला नेहमी शेवटी शेवटपर्यंत त्यांचा साथ निभावणं आपल्याला गरजेचं आहे. कारण की त्यांनी आपल्याला आपल्या वाईट काळात आपल्या आयुष्यात चांगले रंग भरलेले असतात. पण जे लोक आपल्या निगेटिव्ह आहेत, आपल्या पाठी चुकीचे रंग भरत असतात, त्यांना इथेच अवॉइड करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि ही कविता मित्रांनो कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा. आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा. आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी, असे वेगवेगळ्या कविता लिहिण्यासाठी सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो, मी एक लेखक आहे, मी नेहमी कवी आहे. तर मला प्रत्येक प्रत्येक विषयावर, प्रत्येक टॉपिकवर कविता लिहिणं गरजेचं आहे. नुसतं मी प्रेम घेऊनच चालणार नाही. मी समाजा बोलतो ना, जो लेखक असतो तो समाजाचा आरसा असतो आणि त्या आरशामध्ये तो त्या सगळ्या लोकांना दाखवत असतो की काय चालू आहे समाजामध्ये. त्याच्यावर ही कविता लिहिली आहे. आणि प्रत्येक आपल्या मित्र मैत्रिणींना पाठवा, जे लोक आपल्या आयुष्यात खरेच असे रंग भरत असतात आणि जे लोक आपल्या आयुष्यात रंग भरण्याचं नक्की असे नाटक करत असतात, त्यांना नक्की पाठवा. Like, share and subscribe. Thank you so much.